आपलं गाव स्पेशलमध्ये आज मादळमोहीमध्ये मोठा देवीचं मंदिर, मोठा देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे आपण. तर आपण पाहू शकतो की मोठा देवीचं मंदिर मंदिर कशा प्रकारचं आहे. हा रस्ता नगर हवे आहे. नगर हवेपासून थोडे जवळ मादळमोही हा मंदिर आहे, मोठा देवीचं मंदिर. तुळशी बिंद्रावन होम आहे हा. छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, गणेश मूर्ती, प्रवेशद्वार. पाहू शकता की मोठा देवीची मूर्ती, माता रेणुकामाय ची मूर्ती. ही पालखी आहे. हळद कुंकू देवीला लावण्यासाठी ही चरण. दानपेटी.
पन्नास रुपये रोगात दिलाय काळा गाव. हम्म. हो. नाही, माझा नाही. येईन ना. थांब.
नमस्कार बाबू.
कॅमेरा चालू का?
हा, कॅमेरा चालू आहे. देवीची शूटिंग काढायला.
हा.
देवीची शूटिंग.
नेमके कुठली?
हे मंदिर आम्ही ताकतोडा गावची.
हा.
ताकतोडा गावची.
सातुडा?
ताकतोडा.
सातुडा कुठं आला?
हिंगोली.
वार्ताहर आहे का?
नाही नाही, यूट्यूबर.
यूट्यूबवाले.
हां. आपलं नाव काय बापू?
माझं नाव पाराजी केकरे महाराज.
हां.
मोठा देवी संस्थान भटंगवाडी.
या संस्थांची तुम्ही देखरेख करता का?
आपलंच आहे सगळं.
आपलंच आहे का?
हां.
अं, देवीचं नाव काय?
ही मोठा देवी.
मोठा देवी आहे का?
हां, मोठा देवी संस्थान भडंगवाडी.
बरं. भारंगवाडीमध्ये येते का?
हां, भडंगवाडी.
हां, ठीक आहे. अं, मंदिर केव्हा बांधलं आहे?
हे मंदिर कसं होत गेलं हे मलाच नाही काही कळलं.
खरं.
हां, म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवला आम्हाला थोडे त्रास काही होत होता, त्यावेळेस ते बारक्या मंदिरात बसेल होतं आणि बारक्या मंदिरातून बारा वर्षानंतर इथं आलो.
हां. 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 खरं का?
हां, फक्त आपला नियम ठेवला, आपली भक्ती सोडली नाही आणि हे कोणाला मागितलं नाही, आमदार नाही, कामदार नाही, वर्गणी नाही.
बरं. हां. हां.
हां, दिले कोणी दहा पाच तेवढेच.
तेवढेच.
हां, ह्या हिशोबावर आपलं केलं, आपले प्रयत्न केले, काय होते.
हां.
हां, मग छंद त्यातला.
छंद.
हां, आता व धंदा करतो, वडापाव धंदा लावतो.
हां, वडापावचा धंदा. बरं आहे, चांगलं आहे.
लावा चांगलं यूट्यूबला काय तिथं.
हां, ठीक आहे. धन्यवाद तुम्ही आता देवीचं दर्शन बी घडलं.
हो, जे घडलं काय नाही, हे दैवत एकदम प्रसिद्ध आहे आणि पावक आहे.
हां. पावक आहे का?
हां,
अं, नवरात्रीला होम होते का इथं?
नवरात्रात उत्सव होतो ना.
महोत्सव होते.
हां, त्याला तवा बी कोणाला मागत नाही, आपले स्वतःचे दहा पाच जवळ ठेवायचे आणि कार्यक्रम सुरू करायचे.
खरं का?
हां, कोण चहा पाणी, कोणाला येणं जाण्याचा खर्च द्यायचा.
हां. बरं.
हो, एवढं करतो आहे आम्ही.
हां, देवीची हां, देवीची कृपा राव.
जे घडत तेवढं घडन तेवढं. हां, कृपेनं सगळं.
कृपेनं.
हां, कष्ट करूनच सगळं.
हां, कष्ट कष्ट तर प्रत्येक याच्यात आहे.
हां हां, कोणाला मागायचं नाही, कोणाला काही नाही, काही नाही, काही.
हां.
हो हो, मागायचं ते त्याला.
हां, त्या देवीला.
हां,
बरोबर आहे.
ते देते.
हां, ती देते.
शेवटी आई येते.
हां, शेवटी ती माय आहे ती.
ते पत्नी आहेत आमच्या.
हां, ते पण नाही येतं का?
आणि त्यांचा घ्यायचा का फोटो?
नाही नाही.
त्यांचा समोर त्यांच्यात संचार आहे.
हां, खरं.
नाही, यूट्यूबला पाठायचं असलं तर समजा तुम्हाला कुठं प्रसिद्ध करतातच ना.
हां, यूट्यूबला पाठवणार आहोत.
हां,
प्रसिद्ध होणारच आहे हा व्हिडिओ.
हो हो हो. नाही, असे येतात ना आमच्याकडे, विचारतात, पुसतात, पाठवतात.
हां, खरं का?
हो,
चांगली म्हणून.
तुमचं हिंगोली, तेलगाव, परभणी, नांदेड हे लोक भरपूर येतात.
कुठं भरपूर येतात का?
हो, इकडे वर जातात ना, मग आपल्या इथे जेवणं खावणं, दर्शनं करतात, आराम करतात.
हां. खरं.
हो, आणि खरं खरं पुसलं ते घर जवळच्याला देऊ नसतो सापडत.
चांगलं. हां, जवळच्याला नाही देव सापडत.
<laughs>
हां, बरोबर म्हणले.
मी चहा करायला होतो तुम्हाला.
आ नका चहा नका, राहू द्या.
हां हां. नाही, लावतो ना करायला. जा, दोन कप चहा कर बरं.